Times of Ahmednagar, आपल्या हक्काचा आवाज.
नगर शहराचे रस्ते शेतासारखे पूर्ण उकरले गेलेले, न सगळं धुळीचं साम्राज्य आहे. हे म्हणतात आहे की दीडशे कोट आणि दोनशे कोट, साहेब
तर या चुकीच्या गोष्टींचं कधीच समर्थन करत नाही. दोन नंबरचे धंदे, अवैध धंदे याचं आम्ही कधीच समर्थन केलेलं नाही.
कधीच समर्थन करणार नाही.
आम्हाला यांना विनंती आहे, यांनी जे समाजसेवेचं अत्यंत चांगलं काम केलेलं आहे, एकच जुगार अड्डा तर नगर शहरामध्ये नसणार आहे, अनेक जुगार अड्डे आहेत. तर त्याच्यामध्ये जर आपल्या कुणाचं जर अभय नसल, आशीर्वाद नसतील, तशा बाकीच्या जुगार अड्डे पण खुलासा करावा.
ताबेगिरी अनेक वर्षापासून चा, चालू आहे, तर त्यामुळे त्याचा काही संबंध येत नाही. तुमचं जर ता होती ना जागा, मग का बरं तुम्ही काय म्हणतात त्या ठिकाणी त्याला मारहाण केली, त्याची गाडी जाळली, मग पोलिसांनी का कोणत्या बेसिसवर गुन्हा दाखल करून घेतला? पोलिसांनी पण गुन्हा दाखल केला ना, गुन्हा झालाय म्हणून दाखल करून घेतला ना
आधार कार्ड कसं बोगस केलं, संबंधित अधिकारी कोण आहे, याच्यामध्ये पोलीस प्रशासनाचे काही अधिकारी, महसूलचे काही अधिकारी आणि पालिकेचे काही अधिकारी यांच्या संगनमताने हा सगळा विषय चालला होता.
पालिकेचे.
आणि यांनी जो विषय काढला की पाच कोटीचा जो भूखंड आहे हा घशात घालण्याचं काम कसं केलं, परंतु ते निदर्शनास आणून दिलं यांनी, त्याच्यामुळं हे सगळे काही यंत्रणा थांबली, घाबरली.
विधानसभेच्या निवडणुका तोंडावर येताच राजकीय आरोप प्रत्यारोप सुरू झाले आहेत. या आरोप प्रत्यारोपांमध्ये बिनबुडाचे आरोप देखील होत असताना दिसत आहेत. दरेवाडी येथे मच्छिंद्र उर्फ भाऊ बेरड नामक व्यक्तीच्या जागेवर ताबा मारल्याचा व्हिडिओ बेरड यांनी सोशल मीडियावर व्हायरल केला होता. मात्र काही मिनिटातच बेरड यांनी माघार घेत आपली चूक झाली असल्याचं कबूल करत काढता पाय घेतलाय. बेरड यांच्यासाठी युवा सेनेचे महाराष्ट्र सचिव विक्रम राठोड, माजी महापौर अभिषेक कळमकर, माजी नगरसेवक बाळासाहेब बोराटे, भगवान फुलसौंदर यांनी धाव घेतली आहे. यावेळी माध्यमांशी संवाद साधताना विक्रम यांनी पत्रकारांशी संवाद साधताना अनेक गंभीर आरोप केले आहेत. काय म्हणाले विक्रम राठोड पाहुयात.
प्रथमतः आपल्याला या ठिकाणी सांगू इच्छितो की महत्त्वाचा विषय असा आहे, काल झालेली ताबेमारी, काल आमच्या एक शिवसैनिक भाऊ बेरड याच्या जागेवर किती मोठी ताबेमारी करण्याचा प्रयत्न केला गेला व तो कसा हाणून पाडला शिवसैनिकांनी सगळ्यांच्या तत्परतेने, काल या नगर शहरातल्या लोकांनी बघितलंय. त्या संदर्भातच मी आज या ठिकाणी आपल्या संघ व आम्ही सगळे महाविकास आघाडीचे सगळेच लोक बोलण्यासाठी आलेलो आहोत. तर आपण पाहतोय काल एक आमचा शिवसैनिक भाऊ बेरड ज्यावेळेस अशी घटना घडली, त्याची जा गाडी जाळली गेली, त्याची गाडी जाळून त्या ठिकाणी त्याला हाणमार झाली, हाणमार करून तिकडे जेसीबी पार त्याच्या अंगावर घालण्याचा प्रयत्न झाला, पण त्या तिकडले गावकरी एकत्र झाले, त्या त्यातून त्याला बाहेर काढलं आणि ते त्या या ठिकाणी पोलीस स्टेशनला आले. पोलीस स्टेशनला आल्यावर त्या पोलीस स्टेशनात कोण पाहिजे हो आता सध्याला? म्हणजे ज्याच्या विरोधात कंप्लेंट करणार तोच येणार ना त्या पोलीस स्टेशनात. त्या ठिकाणी राष्ट्रवादीचे कार्यकर्ते त्याच्या नेत्याच्या सांगण्यावरून गुंड पाठवून त्या पोलीस स्टेशनात गुंड पाठवलं त्यांनी, चाळीस ते पन्नास गुंड, व पोलीस स्टेशनात त्या भाऊ बेरडच्या अंगावर गेले, त्याला तिकडे दबाव टाकण्याचा प्रयत्न केला. आपण पाहत असेल की दोन व्हिडिओ आले. पहिल्या व्हिडिओमध्ये त्यांनी सगळं भाऊ बेरडनी नावानिशी, ते बाहेरचं बंद करा ना भाऊ, भाऊ बेरडनी नावानिशी त्या ठिकाणी सांगितलं की कोणामुळे होतंय, कशामुळे होतंय, कोणाचे कार्यकर्ते होते. आणि नंतर त्याला पोलीस स्टेशनाच्या गच्चीवर नेलं, त्याला तिकडं दमदाटी केली की लवकर तुम्ही पहिला स्टेटमेंट बघा आणि दुसरं, त्याच्यात तो घाबरलेला आहे, त्याचं शर्ट फाटलेला आहे, त्याच्यावर दमदाटी करून त्याला स्टेटमेंट बदलायला लावलं. हे नगर शहरात चालू झालेलं आहे. म्हणजे कोणताही सर्वसामान्य माणूस त्याच्या जागेवर जर ताबा मारला तुम्ही कंप्लेंट करू पण शकत नाही. तिकडे धपाधप त्यांचे लोक येतात. बरं, त्या ठिकाणी आमच्या महाविकास आघाडीचे सर्व कार्यकर्ते पोहोचले. सगळे महाविकास आघाडीचे कार्यकर्ते पोहोचल्यावर ते ते घाबरले, त्यांना आता म्हणतील काय करावं यांच्यावर, तर ते आमच्या अंगावर यायला लागले. पोलीस स्टेशनाच्या आत एपीआयच्या समोर तिकडं व्हिडिओ फुटेज सगळे आहे, सीसीटीव्ही फुटेज आहे. अंगावर येऊन तू बाहेर या आणि असं तसं. हे गुंडगिरी या नगर शहरात किती दिवस चालणार? हे पंचवीस वर्ष या नगर शहराला संरक्षण दिलं माननीय अनिल भैया राठोड यांनी, आणि आज ते नाहीये तर यांची गुंडगिरी कोणत्या लेवलवर चालली हे खरं तर नागरिकांनी बघायला पाहिजे. आणि मी आपल्याला सांगू इच्छितो, ही ताबेमारी आम्ही थांबवली कालची आमच्या शिवसैनिकाची. नगर शहरात जेवढ्या ताबेमारी असतील तर अजून पण लोकांना मी विनंती करतो की तुम्ही आमच्या पाशी या. या ताबेमारीच्या विरोधात आम्ही सगळं महाविकास आघाडीचे सगळे लोक येऊन त्या ठिकाणी ती ताबा काढून देऊ. आणि तुम्हाला अजून एक महत्वाचं सांगतो की तीन ताबे या पुढच्या आठ दिवसात माझ्याकडे पुरावे येणार आहेत, तर तीन महत्वाचे ताबे आम्ही काढणार आहे आणि ते पुराव्यानिशी, आणि ते लिगली पोलिसांच्या कलेक्टर साहेब बसून आणि आपले जे सन्मान्य खासदार साहेब निलेश लंके यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही ते तीन ताबे, एक एक तर ताबा कलवारचा होता, आपण पाहिला असेल, तो पाच कोटी रुपयाचा प्लॉट ते घशात घालण्याचा प्रयत्न केला, तो ताबा काढला.
त्यांनी कोपरगावला ताबा.
तसे अधिक ताबे नागरिकांनी न घाबरता समोर यावे आणि हे ताबेखोर, हे ताबे सम्राट लोकांच्या विरोधात आम्ही उभे आहोत. महाविकास आघाडी पूर्ण मजबूतीने उभी आहे. तुम्ही फक्त आमच्याकडे पुरावे घेऊन या, तुमचा ताबा काढण्याचं गॅरंटी आम्ही घेतो. करार झाला आहे ना, सगळं होतं ना, मग तिकडं जाऊन जेसीबी तिकडं हाणामारी का केली, त्याची गाडी का जाळली, त्याला शिवीगाळ का केली, हे पण सांगा ना. याच्याबाबत तर कोण बोलत नाहीये. शहरातून किती गुंड गेले तिकडं, त्याला का मारहाण केली? जर तुझं होती ना जागा तर तिकडल्या तिकडं हे करायचं होतं आणि त्यावेळेस का नाही शूटिंग काढली तुम्ही?
नंतर तुम्ही जे दाखवता ते जे कागद तुमचे ते ठीक आहे, तुम्ही कोणते दाखवता काय, हे मूर्ख बनवण्याचे काम नगर शहरात अनेक वर्षापासून चालतात, ते ताबेगिरी अनेक वर्षापासून चा, चालू आहे, तर त्यामुळे त्याचा काही संबंध येत नाही. तुमचं जर ता होती ना जागा, मग का बरं तुम्ही काय म्हणतात त्या ठिकाणी त्याला मारहाण केली, त्याची गाडी जाळली, मग पोलिसांनी का कोणत्या बेसिसवर गुन्हा दाखल करून घेतला? पोलिसांनी पण गुन्हा दाखल केला ना, गुन्हा झालाय म्हणून दाखल करून घेतला ना. अहो शहरातली ताबेमारी म्हणजे आता यांना आहे ना प्लॉट कमी पडायला लागले तर नगर शहरातले, म्हणून आता ते बाहेर तिकडं आजूबाजूच्या जागेवर ताबे मारणं चालू केलेलं आहे. नगर शहराची आर्थिक व्यवस्था ही ढासळत चाललेली आहे. नगर शहराचे रस्ते शेतासारखे पूर्ण उकरले गेलेले, न सगळं धुळीचं साम्राज्य आहे. हे म्हणतात आहे की दीडशे कोट आणि दोनशे कोट, साहेब तिकडे जाऊन बघा नागरिकांना किती त्रास होतोय, किती गोष्टींना सामोरं जावं लागतंय. सर्वसामान्य माणसाकडे टू व्हीलर असते, टू व्हीलरवरून जातोय तो, त्याला खड्डे, पाऊस, बरं पावसात कोणते रस्ते बनवणार आहे काय करणार आहे हे तर सांगा. हे हे एक अत्यंत चुकीचं घडतंय आणि या विरोधात आम्ही सगळे महाविकास आघाडी याच वेगळी एक त्या ठिकाणी खड्डा त्या त्या रस्त्यावर जाऊन, बरं क्वालिटी एकदम सडक छाप क्वालिटी त्यांनी करतात ते, म्हणजे रस्ते हे एक वर्षात एवढं निवडणूक झाली की उखडलं जाणार, तुम्हाला हे लिहून देतो. आणि त्या ठिकाणी अधिकाऱ्यांवर वचक राहिलेले नाही, कोणावर नाही, नुसते बिलं काढायचे, ठेके सगळे यांचे, कचऱ्याचे ठेके यांचे, कुत्र्या धरण्याचे ठेके यांचे सगळे. म्हणजे अहो त्या त्या राष्ट्रवादीचा एक कार्यकर्ता कोणतरी खोसे म्हणून आहे, तो अंडे चोरतो. अंडे चोर म्हणजे लोक काय कुत्र्याचे ऑर्गन चोरून विकणारा माणूस तो, आणि तो समाजसेवेच्या गोष्टी करतो. त्यामुळं हे सगळे म्हणजे सगळे गुंड आणि भंगारछाप लोक आहे नगर शहरात यांचं वाढ होत चालली आहे. सर्वसामान्य नागरिक साठी नगर असुरक्षित सुरुवात झालेलं आहे. पण या ठिकाणी न महाविकास आघाडी हे तुम्हाला नगरच्या नागरिकांना सांगू इच्छितो का, आम्हीच या नगर शहराला सुरक्षा देणार. माननीय अनिल भैया राठोड, निलेश लंके व सर्व महाविकास आघाडी आम्ही या ठिकाणी सुरक्षा या नगर शहराला पहिल्या पंचवीस वर्ष जशी सुरक्षा होती त्या पद्धतीने देणार.
या विषयावर बोलताना अभिषेक कळमकर यांनी देखील आक्रमक भूमिका घेत इशारा दिलाय. पाहुयात काय म्हणाले अभिषेक कळमकर.
तुम्ही जे विचारताय ना, त्यांनी त्यांच्या त्यांनी त्यांच्या विक्रम भाईंनी स्टेटमेंटमध्ये स्पष्ट सांगितलंय की आमच्याकडं आम्ही पुराव्यानिशी बोलतो.
हे म्हटलं ना का इकडं कमी पडायला गेला.
तुम्ही जसं म्हटलं नगर शहराच्या बाहेर देखील आता अवतीभोवती जे आपले काही गाव परिसर, तालुक्याच्या काही गावं आहेत. मग आता कालचा विषय दरेवाडीचा आहे. आता आमच्याकडं जे आलेलं आहे वाळूंज बायपासच्या चौकामध्ये अडीच एकरावर कसा ताबा मारण्याचा घाट केलेला आहे. शेंडी बायपासच्या तिथं सुद्धा एक प्लॉट आहे, तिथं कसा आता प्लॅनिंग चालू आहे. आता बघा तुम्ही, निवडणूक काय लांब राहिलेली नाही. ज्यांची खूप चालू आहे ना ब्रँडिंग आणि हे सगळं ते आम्ही कशा पद्धतीने लोकांच्या समोर आणून बरं का, कारण पोरावर संस्कार घडले ना एकदा, ते पोरग आयुष्यभर तसंच वागतं.
माज.
म्हणून गुन्हेगारी प्रवृत्तीचं जे कुणी याला आशीर्वाद घालत असन गुंडांना, त्यांचे काय संस्कार एकदम निवडणुकीच्या काळात काही बदलणार नाही आणि त्याच्यामुळं त्यांच्या हातून हे वेळोवेळी पाप घडत राहणार. अहो पूर्ण आयुष्य वेचलं जातं, वडिलोपार्जित जमिनी असतात आणि त्याच्यामध्ये तुम्ही ह्या जमिनी ओरबडता. तुमचे भाडे तट्टूवरचे जे गुंड आहेत हे कोण काय करतं यांची सगळी गुंडांची क्राईम बरं का, माझ्याकडं सत्तावीस नावं आहेत बरं का, जे काल सगळे पोलीस स्टेशनच्या आवारामध्ये ज्यांना खूप माफियागिरी करायची जी खुमखुमी आलती ना, आम्ही सगळं काढणार आहोत बाहेर आणि फार सक्षम आहोत. एवढे जरी आम्ही बसलेलो आहेत ना, एकदम उरून उरू तुमचं याच्यामध्ये आणि आमची एकच भूमिका आहे, या शहरातल्या जनता ज्यांचा आवाज दाबलेला आहे, ज्यांच्यावर अहो त्यांची जमिनीचे भाव, वडिलोपार्जित जमिनीचे भाव ज्या वेळेस त्यांनी घेतल्या त्यावेळेस दहा पंधरा हजार रुपयाच्या गुंठ्यावर त्यांनी जमिनी घेतल्या. आज त्यांच्या जमिनीचे भाव जे पण काय मार्केटचे आहेत ते जमिनीचे भाव झालेत आता काही कोट्यवधीमध्ये. आणि कशा पद्धतीने ज्या वेळेस खासदार निलेश लंके साहेबांनी उपोषण केलं होतं तिथं बरेचसे अशा काही प्रसंगात्मक गोष्टी घडल्या की लोकांनी प्रतिक्रिया दिल्या, ज्यांच्यावर अत्याचार घडले, त्यांनी सांगितलं आमच्यावर कसे त्या ठिकाणी दमदाट्या केल्या. एक बिचारी तर आज्या आजीबाई होती प्रोफेसर चौकामध्ये, त्यांचा प्लॉट होता, ती आजीबाई अक्षरशः रडून इतका वाईट वाटत होतं मनाला. त्यांनी सांगितलं माझ्या पोटामध्ये लाथा आणून त्या ठिकाणी मला बाजूला केलं आणि आतमध्ये घुसले. हम्म आणि ही गुंडगिरी कशी कोण पोचतं ना बरं का, तर ते सगळ्यांना माहिती आहे. याच्यामध्ये कशी प्लॅनिंग केली जाते हे सगळ्यांना माहिती आहे. पोलीस प्रशासन अतिशय दडपणाखाली आहे, प्रेशरमध्ये आहे. सत्तेचा माज त्या ठिकाणी वापरून, सत्तेचा माज करून कशा पद्धतीने ह्या सगळ्या पन्नास एक गुंडांना मोकळीक दिली जाती आहे हे आपण बघताय. त्याच्यामुळं आपण जो केलेला प्रश्न आहे त्याच्यावर एकच म्हणायचंय, याच्यामध्ये विक्रम भैया राठोड असतील, मी असेल, योगीराज गाडे, बाळासाहेब बोराटे, वेळ प्रसंगी आमचे संभाजी कदम, भगवान फुलसौंदर असतील, आमचे ज्यांनी वेळोवेळी आवाज उठवलाय किरण काळे, असे अनेक जण आहेत, दिलीप शेठ सातपुते आहेत, यांनी वेळोवेळी अन्याय विरुद्ध हे सगळ्यांवर आमच्यावर भैयांनी संस्कार करून गेलेले आहेत. आणि त्याच्यामुळं अन्याय विरुद्ध लढा हा कायमचा, ती निवडणूक असल नसल आमचा कायम तुम्ही ऐकलेला आहे, आम्ही अन्याय विरुद्ध लढलेलो आहोत.
त्याच्यामुळं कुणाला काय ठपके ठेवायचे आणि काय बोलायचं हे तुम्ही पुराव्यानी बोला, असं आम्हाला या ठिकाणी सांगायचं.
एकंदरीत.
जिथं जिथं अन्याय होतो तिथं तिथं शिवसैनिक पहिल्यांदा धावून जातात. काल दरेवाडी जी घटना होती ती सकृतदर्शनी असं दिसत होती, त्यांची गाडी जाळलेली आणि तिथं जमिनीचा ताबा घेतला. त्या संदर्भात आम्ही सगळे शिवसैनिक त्या ठिकाणी गेलो होतो आणि त्या शिवसैनिकांना न्याय मिळवून द्यायचा हा प्रवेश विषय होता. दुसरा विषय, आता निवडणुका जवळ आल्यामुळं एकमेकाचे लक्तर काढण्याचा कार्यक्रम चालू आहे. लोढा हाईट्सची मला वाटतं विक्रम भैयांचं नाव तिथं गोवण्याचा प्रयत्न करतायत. त्या त्या घटनेचा आणि त्यांचा कुठलाही काडीमात्र संबंध नाही.
Bureau report, Times of Ahmednagar.